PimpriChinchwad महापालिकेची इमारत तुम्ही पाहिली असेल. या इमारतीच्या आवारात एक पूर्णाकृती म्हणजे पूर्ण अखंड असा पुतळा दिसतो. तसा तो महामार्गावरून सुद्धा जुना पुणे मुंबई रस्ता आहे त्याच्यावरून सुद्धा दिसतो. अनेकांना हा प्रश्न पडतो की हा पुतळा कोणाचा आहे, तर तो आहे पुतळा पिंपरी चिंचवडचे शिल्पकार असलेले अण्णासाहेबमगर यांचा. ते काँग्रेसचे एक द्रष्टे नेते होते. तेव्हाच्या खेड लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि हवेली विधानसभा मतदारसंघाचे 4 वेळा ते आमदार होते. सुरुवातीला या शहराची उद्योगनगरीची जडणघडण होत असताना अण्णासाहेबांची दूरदृष्टी, नियोजन अतिशय वाकबगार म्हटलं जायचं. पिंपरी चिंचवड, आकुर्डी निगडी, भोसरी अशा 4 ग्रामपंचायती मिळून 4 मार्च 1970ला पिंपरी चिंचवड नवनगर म्हणजे पिंपरी चिंचवड नगरपालिका स्थापन झाली, ते अण्णासाहेबांच्या पुढाकारामुळेच. सुरुवातीचे 5 वर्षे ते नगराध्यक्ष राहिले. नगरपालिकेत सुरुवातीची नोकर भरती करताना त्यांनी सर्व स्तरातल्या स्थानिकांना संधी दिली. इथली वाढती कारखानदारी असेल आणि कामगारांची लोंढे पाहता त्यांनी 2 वर्षातच पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरण स्थापन केलं. या प्राधिकरणाचे अध्यक्षसुद्धा अण्णासाहेब होते. त्यांनी प्राधिकरणाचे 42 सेक्टर म्हणजे पेटा तयार करून घेतल्या. शहर विकासाचे महत्त्वाचे निर्णय त्यांनी घेतले. निगडीतल्या दुर्गादेवी टेकडी उद्यानाची 150 एकर जागा त्यांनी शासनाकडून मिळवून दिली. अण्णासाहेबांच्या कार्याचा गौरव म्हणून हा पुतळा उभारण्यात येतो आणि म्हणूनच अण्णासाहेब मगरांना पिंपरी चिंचवडचे शिल्पकार म्हणतात. तुम्हाला हा किस्सा कसा वाटला? आपण आमच्या Bol bindas चॅनलवर लाईक, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.